पुरावे देतो, शब्द फिरवायचा नाही. खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी स्वीकारलं आढळराव पाटलांचं आव्हान. ओतूरच्या सभेत जे बोललो त्याचं पुराव्यानिशी उत्तर देतो, मग शब्द फिरवायचा नाही, असं म्हणत महाविकास आघाडीचे शिरूरचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी shivajiraoadhalrao पाटलांचे आव्हान स्वीकारलं. महाविकास आघाडीतील शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर कोल्हे यांनी ओतूरमध्ये झालेल्या शरद पवारांच्या जाहीर सभेत आढळराव पाटील यांच्यावर थेट निशाणा साधला होता. काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले. संसदेत 60 ते 70 प्रश्न फक्त संरक्षण खात्याविषयी विचारले गेले. हे प्रश्न विचारून कोणाच्या कंपनीचं भलं होतंय हे कळतंय, असं म्हणत काही प्रश्न उपस्थित केले. यानंतर 2 दिवसांनी आढळराव पाटलांनी कोल्हे यांनी केलेले आरोप फेटाळत पुरावे द्या, राजकारणातून बाजूला होतो असं आव्हान दिले. डॉक्टर कोल्हे यांनी हे आव्हान स्वीकारत पुरावे देतो, शब्द फिरवायचा नाही, असं प्रतिआव्हान आढळराव पाटलांना दिले. आता डॉक्टर कोल्हे यांनी पुरावे दिल्यावर आढळराव आपल्या शब्दावर ठाम राहतात का याची उत्सुकता मतदारांमध्ये आहे. Bureau report, Zanzavat news, Shirur.
मला खरं तर जेव्हा पहिल्यांदा तुम्ही संसदेत निवडून गेलो साहेब, या सगळ्या मंडळींनी तब्बल 41,000चं लीड गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिलं होतं. आणि निवडून गेल्यानंतर काहीच अनुभव नव्हता, करायचंय काय नक्की जाऊ म्हणून म्हटलं आपल्या आधीचे लोकप्रतिनिधी 15 वर्ष होते, त्यांनी नेमके काय प्रश्न विचारले, नेमका कशाचा पाठपुरावा करायचा बाकी राहिला आहे, म्हणून त्या प्रश्नांची माहिती घेऊ. आणि मी डमी उमेदवार म्हणतो, हे फार जबाबदारीनं म्हणतो, कारण काही लोकांना तुमच्या सुखदुःखांशी देणं घेणं नाही, म्हणून कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर तोंडातून शब्द निघाला नाही, बिबट्याच्या संदर्भात तोंडातून शब्द निघाला नाही, दुधाचे भाव पडले तोंडातून शब्द निघाला नाही. पण जेव्हा संसदेत गेलो आणि विचारलेले प्रश्न ऐकले, प्रश्न वाचले, पुराव्यानिशी सांगतोय, काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले. मी प्रश्न बघितले आणि 60-70 प्रश्न फक्त संरक्षण खात्यावरचे प्रश्न. आणि मला प्रश्न पडला, या संरक्षण खात्याच्या प्रश्नाविषयी माझ्या जुन्नरमध्ये तर संरक्षण खात्याचा काही संबंध नाही, माझ्या आंबेगावमध्ये संरक्षण खात्याचा काही प्रश्न नाही, शिरूर हवेलीत काही प्रश्न नाही, भोसरीमध्ये फक्त रेड झोनचा प्रश्न आहे. पण प्रश्न मात्र हे होते ढमढेरे काका की अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार, अमुक याचं नक्की कंत्राट कधी निघणार. आणि तेव्हा मला कळलं, अरे बापरे, याचं कधीतरी उत्तर तर मागावं लागेल. कारण प्रश्न कांद्यावर विचारला पाहिजे, प्रश्न आयात निर्यात धोरणांवर विचारला पाहिजे, प्रश्न बिबट्यांवर विचारला पाहिजे, प्रश्न पुणे नाशिक रेल्वेवर विचारला पाहिजे. पण 70 ते 75 प्रश्न जर संरक्षण खात्यावर असतील तर मला एका सिनियर पत्रकारांनी सांगितलं की यालाच तर समोरच्यांचं राजकारण म्हणतात, की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे, ही गोष्ट तुमच्या समोर आहे.
प्रामाणिकपणा जनतेला माहिती आहे. तुम्ही दाखवा सॉफ्टवेअरच्या माझं सॉफ्टवेअर, माझी कंपनी सॉफ्टवेअरची नाहीच आहे, मग सॉफ्टवेअरचा उल्लेख का करता तुम्ही? माझी कंपनी हार्डवेअरची कंपनी आहे, मग मी कशाला सॉफ्टवेअरच्या संदर्भातले प्रश्न विचारेल? हार्डवेअरच्या संदर्भामध्ये किंवा माझा वेगळा विषय आहे. मग मला सांगा, तुम्ही पुरावे दाखवा, मी आज बाजूला व्हायला तयार आहे. आणि नाही झाले तर तुम्ही पुरावे दाखवू शकले नाही तर बाजूला व्हा रिंगणातून.
माननीय शिवाजी आढळराव पाटील यांनी मला एक आव्हान दिल्याचं समजलं आणि त्या आव्हानाचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना माघारीची तयारी करावी लागेल, कारण मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही आणि या संदर्भातले पुरावे हे लवकरात लवकर आपल्या समोर आणेन. मात्र माझी शिवाजीदादांना विनंती आहे की शब्द फिरवू नका. जर शब्दाला जागणारे असाल तर आत्तापासून माघारीची तयारी करा, कारण पुरावे घेऊन येतोय.